जिल्ह्यातील सर्वात मोठ्या सहकारी पतपेढीतील कथित नियमबाह्य नोकरभरती विरोधात विविध शिक्षक संघटना एकवटल्या आहेत. उपनिबंधक कार्यालयासमोर या शिक्षकांनी जोरदार निदर्शने केली आहेत. नेमका काय आहे हा वाद आणि शिक्षकांचा काय आहे मागण्यात, यावर एक नजर टाकूया.
पतपेढी आपल्या हक्काची, पतपेढी आपल्या हक्काची. हम सब, हम सब, हम सब, हम सब. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
नांदेड जिल्ह्यातील शिक्षक संघटनांनी उपनिबंधक कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आपला संताप व्यक्त केलाय. निमित्त होते जिल्ह्यातील एका प्रमुख सहकारी पतपेढीतील नियमबाह्य नोकर भरतीचे. आंदोलक शिक्षकांच्या म्हणण्यानुसार गेल्या 2 वर्षांपासून या पतसंस्थेमध्ये अनागोंदी कारभार सुरू आहे. अनेक नियम धाब्यावर बसून नोकर भरती केली जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या गैरप्रकारांमुळे पात्र आणि गरजू उमेदवारांवर अन्याय होत असल्याचे शिक्षकांचे म्हणणे आहे. या पतसंस्थेतील गैरव्यवहाराकडे जिल्हा उपनिबंधकांनी त्वरित लक्ष द्यावे आणि हा नियमबाह्य कारभार थांबवावा अशी मागणी आंदोलकांनी लावून धरली आहे. जोपर्यंत यावर ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय.
या ठिकाणी सहकारी शिक्षण पतपेढी बचाव संघर्ष समितीच्या वतीनं आज तीव्र धरणे आंदोलन या ठिकाणी नोकर भरती बेकायदेशीर करण्यात आलेली आहे. यामध्ये सत्ताधारी संचालक मंडळ व सहकारी या कार्यालयाचे अधिकारी या भरतीमध्ये सहभागी आहेत. त्यांच्या विरोधात हे आमचं आंदोलन आहे आणि जे काही भरती झालेली आहे यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार झालेला आहे. कुठल्याही पद्धतीचा पारदर्शकपणा या भरतीमध्ये दिसून आलेला नाही. यामुळं आमची सर्व संघर्ष समितीची अशी मागणी आहे की आपण केलेली ही भरती रद्द करावी व या संचालक मंडळाला या ठिकाणी बरखास्त करावे असे माझी मागणी आहे.
नांदेड जिल्ह्यातील शिक्षक संघटनांनी नियमबाह्य नोकरभरती विरोधात दंड थोपटले आहेत. आता जिल्हा उपनिबंधक यावर काय भूमिका घेतात आणि शिक्षकांच्या मागण्यांची दखल घेतली जाते का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल आहे.